नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सहा वाजले त्या, अजून अंधारच आहे पूर्ण, पण आज जरा मी लवकर उठले आणि इकडं माझं सगळं आवरून मी किचनमध्ये आली. काल घरच्या दुधाचं पनीर बनवलं होतं. आज पोरांच्या डब्याला करायची पनीरची भाजी आणि आमच्या इकडं लाईट जाते सहाला, त्यामुळे जरा लवकर उठली होती, कारण भाजीसाठी इथं टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट करून घ्यायची होती. आता लाईट गेली तर परत आठ वाजताच लाईट येते आणि आठला तर मुलं शाळेत जाते ती, त्यामुळे मला आज जरा लवकर उठावं. तर आता टोमॅटो कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि इकडं आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर याचं पण वाटण करून घेतले. चला आता भाजी करून घेते पनीरची. तर आता इथं मी पनीर सगळं कट करून घेतले आणि एकदम छान झाले पनीर. भाजी करण्यासाठी कढईमध्ये तेल ठेवले गरम व्हायला, त्याच्यामध्ये आता मोहरी टाकते, जिरे आणि हे करून घेतलेलं वाटण. थोडंसं परतून घेतलं त्याला चांगलं. आता कांद्याची पेस्ट टाकते. कांद्याची पेस्ट पण थोडा वेळ परतली. आता टाकते टोमॅटोची पेस्ट. आता हे दोन्ही पण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता हे बराच वेळ चांगलं परतले. आता याच्यामध्ये हळद आणि पनीर मसाला आणि काळा तिखट.
चांगलं हलवून घेते. आता इथं सगळा मसाला व्यवस्थित परतला. आता त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकते. चवीनुसार मीठ आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पनीर टाकून घेते. अगदी मस्त झाली भाजी, तरी पण छान आली. आता सगळ्यात शेवटीवरनं कोथिंबीर टाकते बारीक चिरलेली. भाजी तर करून झाली आता. आता कणिक मळते आणि चपात्या करून घेते. सात वाजले ते आता. दिवस उगवून वरी आलाय, पण झाडांच्या आडनं काही दिसत नाही. म्हशीची धार काढून झालेली आहे. एका साईडला दूध ठेवले तापायला आणि इकडं दुसऱ्या गॅसवर चहा ठेवलाय. कणिक मळून झाली, आता चपात्या करून घेते.
आणि आज मी पनीरची भाजी करेपर्यंत आत्यानं कारल्याची पण भाजी केली होती. मामांना खायची होती कारल्याची भाजी. सगळ्यांची जेवण करून एवढी भाजी शिल्लक राहिलेली आहे. चला आता किचनमधला सगळा पसारा आवरून घेते आणि भांडे घासून घेते. साडेचार वाजले ते आणि आता रानात निघालोय खाली. शाळेला वैरण आणायची. आणि सकाळपासून काय घरीच होतो. आमच्या चुलत सासूबाईंच्या इथे तर बोकडाचा देवदेवाचा कार्यक्रम आहे, तिकडे गेलो भाकरी करायला. चला आता शाळेला वैरण घेऊन येऊ आणि मग नंतर बाकीचं काम बघू घरचं. इकडं ऊसापर्यंत आलो आहे आता. आणि ऊस बघा आपला किती मोठाच्या मोठा झाला आहे, बांधायला चाललाय ऊस आता. रानातला वापसा आला की बांधून घ्यावा लागून. तिकडं वरच्या ऊसाच्या कडेला काही गिनीगोल सापडलंच नाही. आता इकडं विहिरीकडल्या ऊसाकडं आलोय. इकडं पलीकडं आमचा ऊस आहे आणि इकडं शेवऱ्याचा पाला आहे. आणि कडपच नाही रानाला पाणी लागलेलं आहे. आम्ही दोघेजणी बांधा बांधावरनं हळूहळू आलोय. भरपूर पाणी लागले. आता कडकडने जाऊ आणि घेऊ पाला मोडून. साडेपाच वाजल्या. दिवस हळूहळू मावळायला लागलाय. आणि इकडं आपला पाला काढून झालाय. गटुडे बांधायला लागलोय आता. चला आता बघू घरापर्यंत कसं जातोय का फसतोय मध्येच. पाला घेऊन घरी आलो. एक गटोडं बाहेर ठेवले सकाळसाठी आणि एक गटोडं टाकले पसरून आता. काय माग आता आलोय जेवायला. ज्वारीची भाकरी, मटणाचा रस्सा, मटण, कांदा, लिंबू या सगळ्यांनी जेवायला. जेवण करून आलो आणि आता गाईची धार काढली. धार काढून कालवड सोडली प्यायला. आणि बाकीच्या सगळ्यांच्या घरात जेवण चालू आहे. ती स्वयंपाक करून गेलतो मग जेवण करायला, कारण नॉनव्हेज खाल्लं आमच्या किचनमध्ये काय परत जात नाही आम्ही. चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.